शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजचा व्हिडिओ सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आजची तारीख आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सोयाबीन साधारणतः आत्ता साठ ते पंच्याहत्तर दिवसाच्या आत बाहेर आहे आणि साधारणतः कुठलीही व्हरायटीचा जर विचार केला तर नव्वद दिवसापासनं एकशे दहा दिवसाचा कालावधी सोयाबीन पिकाचा आहे. म्हणजे पुढच्या एक वीस ते पंचवीस दिवसामध्ये अर्ली व्हरायटी ज्या आहेत त्या तयार होतील आणि पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये लेट व्हरायटी तयार होतील. थोडक्यात ऑगस्ट एंड किंवा सप्टेंबरचा पहिला पंधरवाडा हा सोयाबीनचा हार्वेस्टिंग टाईम असेल. आणि म्हणून आज अतिशय विचार करून आणि इतकी जबरदस्त अशी फवारणी मी तुम्हाला सांगणार आहे की जी कारगर असेल. सोयाबीनला आपण तीन किंवा चार फवारण्या रिकमेंड करतो, परंतु ह्या वर्षी कदाचित मी जी आत्ता फवारणी सांगतोय ही तुमची शेवटची तिसरी किंवा शेवटची फवारणी असेल. आणि प्रत्येक औषधाचं एक कारण आहे, एक महत्त्व आहे, म्हणूनच मी ते औषध या ठिकाणी निवडलेलं आहे. आत्ता सोयाबीनच्या अवस्थेचा जर आपण विचार केला तर सत्तर टक्के फुलं हे शेंगांमध्ये कन्वर्ट होऊन गेलेले, तीस टक्के फुलं सुद्धा चालू आहेत. म्हणजे आपल्याला आता असं औषध पाहिजे की आहे ती फुलं फळामध्ये कन्वर्ट झाली पाहिजे. जर फुलं कमी असतील तर फुलं अजून लागली पाहिजे, शेंगा चांगल्या भरल्या पाहिजे, दाणे चांगले भरले पाहिजे, अळी नियंत्रित झाली पाहिजे. आणि शनिवारपासनं सतरा ऑगस्टपासनं महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पाऊस होऊ शकतो. त्या पावसामध्ये आपल्या सोयाबीनच्या शेंगांचं बुरशीमुळे, रोगामुळे नुकसान पण नाही झालं पाहिजे. यासाठी मी जी पुढची फवारणी सांगतो ही अतिशय महत्त्वाची आहे. जरूर एका एकरवर याप्रमाणे फवारणी करून बघा. सगळ्यात पहिलं औषध जे मी तुम्हाला या ठिकाणी रिकमेंड करणार आहे, K Surge potash derived from rhodophytes. हा अतिशय उच्च दर्जाचा पालाश आहे. याच्यामध्ये twenty percent hundred percent soluble potash आहे, दीड टक्का सल्फर आहे, जे तुम्हाला तीन कामं सोयाबीनमध्ये करणार आहे. एक, फुलाचं शेंगामध्ये रूपांतर करेल. दोन, दाण्याची जी साईज आहे ती साईज वाढवण्याचं काम करेल. तीन दाण्याचं प्रमाण वाढवण्याचं, तीन दाण्याच्या शेंगा किंवा चार दाण्याच्या शेंगा वाढवण्याचं काम सुद्धा हे औषध करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम, शायनिंग, कलर आणि तेलाचं प्रमाण वाढवण्याचं काम हे औषध करेल. के सर्ज फक्त पाच ग्राम घ्यायचं आहे, फार जास्त डोस याचा नाहीये. दुसरं औषध मी रिकमेंड करणार आहे अळी नियंत्रित करण्यासाठी पोकलॅड, फक्त पंचवीस मिली. जर तुमच्याकडे दुसरा अळीनाशक असेल, कोराजन असेल, एक्सपोनस असेल, इमामॅक्टिन असेल किंवा एंडोक्झाकार्ब असेल तर तुम्ही त्याचा सुद्धा विचार केला किंवा अंतर्भाव केला तरी सुद्धा चालेल. तिसरं औषध, जर मागच्या फवारणीमध्ये, मागच्या दोन फवारणीमध्ये तुम्ही कडू राजा जर घेतला नसेल तर ह्या फवारणीमध्ये फक्त पंधरा एम एल कडू राजा नक्की घ्या, जे तुमच्या अळीनाशकाचा दीर्घकाळ परिणाम दाखवेल शेवटपर्यंत, म्हणजे अजून पंचवीस ते तीस दिवस तुम्हाला तो परिणाम दाखवेल. मागच्या फवारणी जर कडू राजा घेतला असेल तर मात्र घेण्याची आवश्यकता नाही.
चौथं औषध मी रिकमेंड करणार आहे ऑक्सिजन, जे कमी वाढीच्या सोयाबीनना वाढ देणार आहे, फुलांना वाढ देणार आहे आणि सोयाबीनमध्ये हिरवेपणा, ह्या उन्हामध्ये हिरवेपणा जो आहे तो टिकून ठेवण्याचं काम करणार आहे, फोटोसिंथेसिस त्या ठिकाणी टिकून ठेवण्याचं काम करणार आहे. आणि सिलिकॉन स्टिकर. मी चार औषधं रि रिपीट करतो परत एकदा. पहिलं औषध मी सांगितलं के सर्ज पाच ग्राम, कडू राजा पंधरा मिली, मागच्या फवारणीत घेतलं असेल तर घेण्याची आवश्यकता नाही, पोकलँड पंचवीस मिली, ऑक्सिजन पन्नास मिली आणि स्टिकर. यात एक बुरशीनाशक जे अतिशय महत्त्वाचं आहे ते निवडण्याचं कारणही तुम्हाला सांगतो, ते म्हणजे सुमिटोमो कंपनीचं हारू, ज्याच्यामध्ये टेबिक्युनाझॉल टेन पर्सेंट आणि सल्फर आहे जवळपास पन्नास ते पंचावन्न पर्सेंट. या सल्फरमुळे सोयाबीनमध्ये तेलाचं प्रमाण वाढण्यास मदत होईल, वजन वाढण्यास मदत होईल, त्याचप्रमाणे माइट्स किंवा कोळीवर्गीय कीटकांचं नियंत्रण करण्यामध्ये सुद्धा मदत होईल. म्हणजेच बुरशीनाशक आणि मायटीसाईड अशा दोन्ही ॲक्शन त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे ही अतिशय परिपूर्ण अशी फवारणी आहे. तुमच्याकडे दहा एकर सोयाबीन असेल, एका एकरवर मी सांगतो एवढी फक्त फवारणी तुम्ही करून बघा. बाकीच्या क्षेत्रावर तुमचा जो अनुभव असेल त्याप्रमाणे फवारणी करा आणि निरीक्षणं नोंदवा. रिझल्ट्स मला पुढच्या पंधरा दिवसात वीस दिवसात सांगायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो मला कमेंट्स करून नक्की सांगा. प्रत्येक औषधाचं काम, कंटेंट, मोड ऑफ ॲक्शन देण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि या फवारणीमुळे नक्कीच आपल्या सोयाबीन पिकाला खूप चांगला फायदा होईल अशी मी तुम्हाला गॅरंटी देतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.